जळगाव तालुक्यातील शिरसोली येथे विवेकानंद फाउंडेशन संचलित विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये स्वामी विवेकानंद जयंती व जिजाऊ जयंतीनिमित्त स्नेहसंमेलन पार पडले. यात प्री प्रायमरी व प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधनपर, व्यसनमुक्ती व अंधश्रद्धा निर्मूलन यावर नाटके सादर केली. माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी शिवजन्म ते शिवराज्याभिषेक यावर शिवोत्सव थीमद्वारे जिवंत देखावे व मनोरे सादर केले. दरम्यान कार्यक्रमाप्रसंगी पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवीत शाळेचे कौतुक केले.
आणि त्याच्या या पवित्र दिवशी आज हा सुंदर कार्यक्रम विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या दोघांची नावं जर आपण लक्षात ठेवली तर सगळ्यात मोठी नावं आहेत. ज्यांनी छत्रपतींना घडवलं त्या जिजाऊ, आणि ज्यांनी बाहेर देशामध्ये जाऊन सांगितलं की माझ्या बंधू आणि भगिनींनो, अशा दोघं पवित्र लोकांची आज जयंती आहे. आणि त्याच जयंतीच्या दिवशी आज हा एक सुंदर कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खरं म्हणायला तर आजचा कार्यक्रम पाहिल्यानंतर सगळ्यांना लक्षात येईल की छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर कदाचित आपणही इथे नसतो. त्यामुळे आजच्या या पवित्र कार्यक्रमाला मी माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. या तरुणांनी जी शाळा ओपन केली आहे ती व्यवसाय म्हणून नाही तर गावाची सेवा म्हणून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज मलाही आनंद वाटतोय की मी पण अशीच एक, एक छोटीशी शाळा सुरू केलेली आहे, जी पी एस नावाची. काल तिथे मी कार्यक्रमाला गेलो आणि योगायोगाने माझी संस्था असल्यानंतर मी लेट गेलो आणि तिथे अफजल खानाचा वधाचाच कार्यक्रम चालू होता. आणि इथेही आलो तर वेळात वीड मराठे दौडले सात, काशी से कला जाती आती मथुरा में मस्जिद बनती, अगर एक छत्रपती ना होते तर की सुन्नत होती. तर आज या आज या सुंदर कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकलो. उशिरा का असे ना, मी बारा वाजता जरी आलो असतो, चार विद्यार्थी असते तरी मी इथे आलो असतो, कारण मी ठरवलं होतं की सगळी डाकू मंडळी जी उभं आहे समोर, मी त्यांना सांगितलं होतं की मी शंभर टक्के येणार आणि सरांनाही सांगितलं होतं की मी शंभर टक्के येणार, पण जवळपास सात आठ गावांची भूमिपूजन होती, तिथे सभेचा कार्यक्रम होता, जेवणाचा कार्यक्रम होता, त्यामुळे टाळता आला नाही. आणि शिरसोली तर मला I love you करून टाकलेलं आहे की म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये एखाद्या गावाने किती लीड द्यावं तर त्याचं उदाहरण मी फक्त शिरसोली सांगतो की पाच हजाराच्या वरती लीड देणारं एकमेव गाव आहे माझ्या मतदारसंघामध्ये. त्यामुळे आता हे झालंय, आता रथ उत्सवाकडे जायचं आपल्याला. यस, रथ उत्सव मनवायचा आहे आणि त्याची तयारी आता आपण लवकरच सुरू करतोय. आणि मी आजच्या आपल्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो.
या प्रसंगी बोदवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी गजानन तायडे, शिक्षण विस्तार अधिकारी विजय पवार, केंद्रप्रमुख सुशील पवार तसेच संस्थेचे अध्यक्ष गोपाल काटोले, उपाध्यक्ष कमलेश बारी, सचिव किरण बारी, कार्यकारी संचालक विजय पाटील, विवेकानंद फाउंडेशन शिरसोली प्रनचे संचालक समाधान पाटील तसेच प्राचार्य विजय वाणी, पर्यवेक्षक शिवाजी मराठे तसेच ग्रामपंचायत शिरसोली प्रभो व ग्रामपंचायत शिरसोली प्रनचे सदस्य आणि संस्थेचे सर्व संचालक हजर होते. केसरीराज Live, Jalgaon. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.